श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, काल आपण एक व्हिडिओ टाकली होती की आपल्या केंद्रात काय काय वस्तू आहेत किंवा स्वामी समर्थ केंद्रातील वस्तू मिळण्याचं ठिकाण, असं व्हिडिओचं टायटल होतं. तर काही मला एक किंवा दोन कमेंट अशा आल्या की ताई ती यंत्राची माहिती नाही सांगितली. तर यंत्र मी असे फक्त फोटो दाखवले, प्रत्येकाची माहिती नाही सांगितली. कसं असतं बघा, तर कसं असतं बघा, व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक वस्तूची जर माहिती सांगितली तर ती व्हिडिओ खूप मोठी होईल. मी कालचा व्हिडिओ फक्त एवढंच होतं की आपल्याकडे काय काय वस्तू आहे, अजून भरपूर वस्तू आहे, परंतु आता ती व्हिडिओ खूप मोठी होत होती म्हणून मी शॉर्टमध्ये थोडेसे दाखवले. तर मी फक्त वस्तूचे फोटो दाखवले. तर आज जे आहे ना यंत्र, आपल्याकडे छोटे छोटे यंत्र आहे दहा दहा रुपयात, तर ते यंत्र कोणतं यंत्र कशासाठी वापरायचं आणि कसं वापरायचं याची माहिती आणलेली. तर आपण चला व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम बघा श्रीयंत्र. आता हे श्रीयंत्र आहे बघा, हे श्रीयंत्र आहे. आता आपल्याकडे असं मोठं असतं श्रीयंत्र, आता आपल्याकडे सर्वांकडे आहेच ते यंत्र, श्रीयंत्र असं आहे, आ, पंचधातूचं आहे. त्यानंतर पत्र्यावर आता हे श्रीयंत्राचे तुम्हाला प्रकार दाखवते मी. हे बघा, हे श्रीयंत्र आहे एक आपल्याकडे, हे एक श्रीयंत्र आहे मेरू आकाराचं, हम्म बघून घ्या, मेरू आकाराचं हे श्रीयंत्र आहे. दुसरं श्रीयंत्र आहे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेलं आहे ते, हे बघा, हे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेलं श्रीयंत्र आहे. हे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेले हे एक श्रीयंत्र आहे. म्हणजे आपल्याकडे श्रीयंत्राचे ते प्रकार आहे, हे पण आपण घेऊ शकता. त्यानंतर आपल्याकडे ते पण नसेल तर हे पण घेऊ शकता, दहा रुपयाला आहे, हे पण आहे. म्हणजे असे श्रीयंत्राचे तीन प्रकार आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र आपण श्रीयंत्राची सेवा करत असतो. कारण की कसं असतं बघा, प्रत्येक कर्जबाजारी असेल, आर्थिक अडचण असेल, तुमचे पैसे पैशाला पैसा पुरत नसेल किंवा तुम्ही कोणाला पैसे दिले असेल ते लवकर पैसे परत करत नसेल, तर आपण त्याच्यासाठी आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा सांगत असतो आणि त्याच्यासाठी आपण श्रीयंत्राची सेवा देत असतो. आणि ते श्रीयंत्राची सेवा आपल्याला श्रीयंत्राची सेवा करावी लागते, त्यासाठीच आपल्याला श्रीयंत्र गरजेचं असतं. मग आता आपली याच्यानुसार आता समजा आपली ऐपत असेल तर आपण हजार रुपयाचं पण श्रीयंत्र घेऊ शकतो आणि नसेल तर आपण हे तीनशे पंचवीस रुपयाला आहे तर हे पण घेऊ शकतो, किंवा तेही आपण नाही घेऊ शकत असेल तर हे दहा रुपयाचं पण घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला आता समजलं श्रीयंत्राचे तीन प्रकार आहे. आणि हे सर्व लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे आर्थिक अडचण असेल त्याच्यासाठी हे श्रीयंत्राचा आपण सेवा करतो. झालं, आता दुसरं दाखवते. चौसष्ट योगिनी यंत्र आहे बघा. तर चौसष्ट योगिनीमध्ये पण आपले दोन प्रकार आहे. ते चौसष्ट योगिनी आहे, प्लास्टिक म्हणजे कागदाचं आहे आणि प्लास्टिक लॅमिनेशन आहे. त्यानंतर हे पत्र्याचं आहे, म्हणजे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेलं आहे, हे आहे असं. तर आता हे आहे म्हणजे आता समजा हे आहे सातशे रुपयाचं आहे. आता समजा तुम्ही हे नाही घेऊ शकत असेल सातशे रुपयाचं तर मग तुम्हाला हे तीस रुपयाचं तुम्ही घेऊ शकता, तसं काही नाहीये. तीनशे रुपयाचं पण आहे हे तांब्याच्या पत्रावर कोरलेलं तीनशे रुपयाचं पण श्रीयंत्र आहे, पण हे सॉरी चौसष्ट योगिनी आहे, पण ते खूप पातळ पत्र आहे तो. आणि तीनशे रुपयाचं आहे, पाचशे रुपयाचं आहे, सातशे रुपयाचं आहे असं आहे. पण मग तशी पत्र्याची क्वालिटी असते, यंत्रात फरक नसतो पण पत्र्याची क्वालिटी असते. तर आता हे सातशे रुपयाचे यंत्र आहे आणि दुसरं हे हे एक आहे बघा, म्हणजे हे कागदाचं आहे आणि त्याला प्लास्टिक कोटिंग केलेलं आहे. आता हे चौसष्ट योगिनी यंत्र कशासाठी असतं आपल्याला माहिती आहे, आपल्याला मेन दरवाजावर लावण्यासाठी असतं. हे दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण मेन दरवाजावर म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी याच्यावर पंचोपचार पूजन करून याच्यावर विशिष्ट सेवा आहे तर ती टाकलेली आपण आहे व्हिडिओमध्ये, एका व्हिडिओमध्ये टाकलेले चौसष्ट योगिनीचे पूजा कशी करायची तर ते त्याच्यावर सेवा आहे, ती सेवा करून आपले त्याचे पंचोपचार पूजन करून आपल्या मेन दरवाजावर लावायचे असतं. याच्याने आपले वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही, वास्तू दोष निवारण होतं, घरात म्हणजे जे काय आता आपल्या काही पण आपण कार्य करतो तर ते सक्सेस होतं, त्याच्यासाठी चौसष्ट योगिनी यंत्र असतं. आता ते तांब्याचं पण आहे आणि प्लास्टिक कागदाचं कोटिंगचं पण आहे. आता हे व्यापार वृद्धी यंत्र, विक्रीवर्धन यंत्र आहे बघा, विक्रीवर्धन यंत्र आहे. आता हे विक्रीवर्धन यंत्र आहे बघा, ते थोडं फ्रंट कॅमेरा असल्यामुळे उलट दिसते. विक्रीवर्धन यंत्र आहे,
मंत्र पण आहे, भवरवीर मंत्र आहे. तर याची पण व्यापार वृद्धीसाठी करायची असते, याची पण सर्व व्यापार वृद्धीसाठी करायची असते. आणि हे आपण आपल्या दुकानात लावू शकतो, लावण्यासाठीच आहे म्हणजे. तर त्यातलं आणखी तांब्याच्या पत्र्यावर पण कोरलेलं आहे व्यापार वृद्धी यंत्र आहे बघा.
तांब्याच्या पत्रावर पण कोरलेलं आहे. ते आता तुम्हाला याच्यात थोडं दिसणार नाही ते, पण तांब्याच्या पत्रावर पण कोरलेला आहे. काढलं तरी ते एवढं स्पष्ट यंत्र दिसणार नाही, सावली येते थोडीशी त्याच्यावर. तर असं ते आहे, तांब्याच्या पत्रावर पण कोरलेलं आहे. हे आपल्या बिझनेससाठी असतं. जर आपला बिझनेस चालत नसेल किंवा अचानक चालतो चालतो ना एकदम शांत होतो, किंवा आपल्या बिझनेस म्हणजे दुकानावर असेल तुमचं तर कोणाची नजर लागत असेल त्यामुळे होत नसेल, तर त्याच्यासाठी ह्याची रविवारची सेवा आहे. म्हणजे दर रविवारी याच्यावर एक मंत्र आहे, तो मंत्र म्हणून अख्खे काळे उडीद टाकायचे असतात आणि त्याची रोज पंचोपचार पूजन पण करायचं असतं. तर असं हे व्यापारवृद्धी यंत्र आहे. विक्रीवर्धन यंत्र, त्यालाच व्यापारवृद्धी यंत्र म्हणतात. ठीक आहे. हे बघा, हे दिसतं वाटतं स्पष्ट, हे थोडं दिसते. चौसष्ट योगिनीमध्ये हा एक प्रकार आहे बघा. हे पाचशे रुपयाचं आहे. ठीक आहे. आता हे विद्याप्रदाता यंत्र आहे. विद्याप्रदाता यंत्र, या यंत्रावर लिहिलेलं आहे मागे काय करायचं, पूजा कशी करायची ते सगळं दिलेलं आहे याच्यावर. आणि काय करायचं ते मुलांनी शाळा, हा हे यंत्र आहे, हे आपल्या याच्यामध्ये ठेवून द्यायचं कंपासमध्ये किंवा बॅगमध्ये. याच्यावर अकरा माळी श्री, प्रत्येक यंत्रावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा. यंत्र कुठलं पण यंत्र घेतलं तुम्ही का असं हातात घ्यायचं, डाव्या हाताने श्री स्वा सॉरी डाव्या हाताने माळ घ्यायची, डाव्या हातात समोर दोन अगरबत्त्या लावायच्या आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं अकरा माळी जप करायचा, तेव्हा हे यंत्र सिद्ध होता. यंत्राची ही जी बाजू असते ही वरती घ्यायची असते. हे यंत्र असते तर हे वरती घ्यायचे असते, त्याच्याकडे बघत आपल्याला जप करायचा असतो अकरा माळी आणि नंतर ते यंत्र सिद्ध होतं. मग ते यंत्र स्वामींसमोर म्हणजे स्वामींच्या जवळ ठेवायचं एक पंधरा मिनिटं आणि मग ते वा त्याचा वापर करायचा असतो. झालं. त्यानंतर आता आहे वाहन यंत्र, वाहन यंत्र आणि संरक्षण यंत्र. पहिले वाहन यंत्र संरक्षण यंत्र वेगळे वेगळे यायचे, आता वाहन आणि संरक्षण यंत्र एकत्र पण येतोय. त्यामुळे आपल्याला दोन एकच यंत्र दोन यंत्र दोन यंत्राचं काम करत असतं. वाहनचं पण काम करतं, संरक्षणाचं पण काम करतं. प्लस पुढे स्वामींचा फोटो आहे, म्हणजे आपल्याला तीन प्रकारे हे यंत्र काम करेल. स्वामी पण संरक्षणाला असेल, वाहन पण यंत्र पण म्हणजे वाहन यंत्र आहे त्यामुळे वाहनापासून ॲक्सिडेंटपासून पण संरक्षण होईल आणि अशुभ शक्तीपासून पण संरक्षण होईल. असे हे आपलं वाहन आणि संरक्षण यंत्र आहे. त्यानंतर मारुती यंत्र आहे. त्यानंतर हे मारुती यंत्र आहे बघा.
हे मारुती यंत्र आहे. हे मारुती यंत्र याच्यासाठी असतं की आपल्या म्हणजे अपघात होऊ नये त्यासाठी पण असतं. जर आपल्या जवळ असलं, प्रत्येकाच्या जवळ असावं मारुती यंत्र असावं, वाहन सौख्य यंत्र असावं, संरक्षण यंत्र असावं, त्यानंतर संरक्षण पुडी हे यंत्र एवढं आपल्या जवळ असावं. त्यानंतर कालभैरवाष्टक म्हणतो आपण, तर अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वल्गा सुक्त असं चाळीस दिवस सेवा करून त्या मोहऱ्या पण आपल्या जवळ असाव्या, थोड्याशा त्यातल्या असाव्या, कारण की हे आपलं सगळं संरक्षणासाठी असतं. तर हे पण आपलं मारुती यंत्र संरक्षणासाठी आहे. कुठल्याही प्रकारचा अपघात होत नाही आणि वाईट शक्तीपासून संरक्षण होतं याच्याने. हे मारुती यंत्र त्याच्यासाठी आहे. त्यानंतर पुत्रप्राप्ती यंत्र आहे. पुत्रप्राप्ती पण यंत्र आहे. खूप यंत्र आहे, तेवढे माझ्याकडे पण नाही आहे, असे यंत्र खूप आहे, पण माझ्याकडे जेवढे आहे तेवढे मी दाखवते आहे. हे पुत्रप्राप्ती यंत्र आहे. याच्यावर पण अकरा माळी जप करायचं आहे. आणि म्हणजे हे असं यंत्र आपण पा लाल काग सॉरी असं यंत्र आपण पांढऱ्या कागदावर लाल पेनाने लिहून त्याच्यावर अकरा माळी जप करून तावितात घालून कमरेला बांधू शकता. असं करायचं आहे ते. आणि नसेल तर मग हे जवळ ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर आता मारुती यंत्र झालं, विद्याभूती दाता यंत्र झालं, पुत्रप्राप्ती यंत्र झालं, पतिसौख्य यंत्र. हे पतिसौख्य यंत्र आहे. ज्या पती पत्नींचं भांडणं होत असेल, जमत नाही, एकमेकामध्ये सारखे वाद होत असेल, किंवा एखाद्या वेळेस काय होतं, काही काही पुरुषां सॉरी काही काही पत्नीला पुरुषांचा त्रास असतो, म्हणजे ते भांडणं करता किंवा ते पत्नीचं ऐकत नाही, पत्नीला त्रास देता, मान सन्मान देत नाही, इज्जत ठेवत नाही, असे काही काही ठिकाणं असतं. तो पती आपल्याशी चांगलं वागत नाही, असे जर असेल तर त्यांच्यासाठी हे पती सौख्य यंत्र आहे. किंवा पती पत्नीचं भांडण होत असेल सारखं तर पत्नीने हे जवळ ठेवायचं, त्याच्यासाठी पती सौख्य यंत्र आहे. आता हे वास्तुयंत्र आहे. हे वास्तुयंत्र आहे. हे वास्तुयंत्र आपल्याला दरवाजावर लावायचं आहे, मेन दरवाजावर लावायचं आहे. याच्यामुळे आपल्या घरावर येणारे अशुभ संकट टळत असतात, अशुभ संकट टळतात याच्यावर. त्यानंतर नोकरी प्राप्ती यंत्र आहे. हे नोकरी प्राप्ती यंत्र याच्यासाठी असतं की आपल्याला जर जॉब वगैरे लागत नसेल, काही जॉबमध्ये अडचण येत असेल तर याच्यावर सुद्धा अकरा माळी जप करून हे आपण आपल्या पाकिटमध्ये ठेवायचं. जेव्हाही आप तुम्ही कुठे इंटरव्ह्यूला जाणार असेल तर ते अवश्य आपल्या बरोबर ठेवायचं असतं. हे नोकरी प्राप्ती यंत्र आहे. यंत्र आता हे पती सौख्य यंत्र आहे, हे पण एक पती सौख्य यंत्र आहे, हे पण त्याच्यासाठीच आहे, हे पण त्याच्यासाठीच आहे. याच्यावर पण अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करून हे पण आपल्या जवळ ठेवायचं असतं पतीचं सुख मिळण्यासाठी. उंदीर पळवण्याचं पण यंत्र आहे. ज्यांच्या घरात खूप उंदीर असेल त्यांनी हे यंत्र अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करून घरात लावून द्यायचं, चिटकून द्यायचं आहे ते. हे बघा, उंदीर पळवण्याचं पण यंत्र आहे. नोकरी प्राप्ती यंत्र आता असं पण आलेलं आहे. पुढे स्वामींचा फोटो, मागे हे नोकरी प्राप्ती यंत्र. पती पत्नी सौख्य यंत्र आहे, म्हणजे हे दोघांना दोघांसाठी आहे. पती पण वापरू शकतो, पत्नी पण वापरू शकते. हे दोघांसाठी पती पत्नी सौख्य यंत्र आहे. हे यंत्र म्हणजे जर पती पत्नी दोघांचंही जमत नसेल तर दोघांची इच्छा असेल का आपलं चांगलं दोघांशी एकमेकाशी चांगला जमाव, चांगला संसार व्हावा, तर ते दोघंही जवळ ठेवू शकतात. त्यानंतर कुबेर यंत्र आहे. बघा, हे कुबेर यंत्र आहे. आता कुबेर यंत्र आपल्याला माहिती आहे, ते कुबेर यंत्र अकरा सॉरी हजार रुपयाचं आहे आणि ते आपण नसेल घेऊ शकत तर हे दहा रुपयाचं पण कुबेर यंत्र आता आपल्याकडे आलेलं आहे. हे पण याच्यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करून देवघरात पूजायला ठेवायचं. रोज त्याचे पंचोपचार पूजन करायचे. श्रीयंत्राची पण तसंच, त्याच्यावर पण याच्यावर पण श्रीसूक्त आणि नवार्ण मंत्र आणि श्रीसूक्त म्हणून याच्यावर हातात घ्यायचं, किंवा आता याच्यावर अभिषेक करता येऊ नाही शकणार म्हणून आपण हातात घ्यायचं. जे तांब्याचं आहे किंवा ते पंचधातूचं आहे त्याच्यावर आपण अभिषेक करतो, पण हे पा प्लास्टिकचे कागद आहे त्याच्यावर अभिषेक केला तर ते फाटून जाईल, म्हणून हे फक्त हातात घ्यायचं आणि सोळा वेळा श्रीसूक्त एक माळ नवार्ण मंत्र म्हणून त्याला सिद्ध करायचं आणि ते देवघरात ठेवा. किंवा तुमच्याकडे जर एक्स्ट्रा असेल, हे दोन चार असले तरी काही फरक नाही पडत, मग आपण देवांचे, कारण की श्रीयंत्र हे देवांचे आसन आहे, त्यामुळे आपण ते देवांच्या खाली ठेवू शकतो. म्हणजे बाळकृष्णाला, त्यानंतर स्वामींना त्यांच्या खाली ठेवू शकतो, म्हणजे आसन त्यांना देऊ शकतो याचे. हे संरक्षण यंत्र आहे, परंतु आता ते तर येत नाही, आता एकत्रच येतं. हे जुने होते असे संरक्षण यंत्र यायचे.
असे आहेत आता हे. त्यानंतर बघा हे ते झालं. आता आता हे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त यंत्रांची माहिती आणलेली आहे. हे रुद्रयंत्र आहे, हे रुद्रयंत्र आहे. त्यानंतर हे कुबेर यंत्र पण आहे, हे कुबेर यंत्र आहे. अशा प्रकारे आपले आपल्याकडे यंत्र आहे, इतके यंत्र आहे. यंत्राचे खूप प्रकार आहे, परंतु आपल्याकडे एवढे यंत्र आहे. त्यानंतर हे याच्यात आली म्हणून दाखवते, तशी काही हे याचा काही व्हिडिओ नव्हता पण दाखवते. गळ्यात घालण्यासाठी तुळशीची माळ पण आहे. ज्यांना गळ्यात घालण्यासाठी गळा सॉरी गळ्यात घालायला वापरायचे आहे त्यांच्यासाठी तुळशीची माळ आहे, मी दाखवते. आजचा व्हिडिओ माळेचा नव्हता, परंतु त्या बॉक्समध्ये होती ती माळ म्हणून मी दाखवते आहे. हे बघा, गळ्यात घालण्यासाठी तुळशीची माळ आहे. तसेच बारीक रुद्राक्षाची पण माळ आहे आपल्याकडे. हवे असेल तर आपण मेसेज करू शकता. तर असो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक यंत्राची माहिती मिळाली आहे. एका ताईने मला सांगितलं, ताई तुम्ही यंत्र नाही दाखवले, असेच हे दाखवले, तर मला यंत्राची माहिती पण नाही दिली तुम्ही, म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये यंत्राची माहिती आणली होती. बरोबर आहे, कारण की यंत्र कोणते आहे पण ते कशासाठी काय आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.